नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेच्या आराखड्याबाबत 7,500हून अधिक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या असून त्यापैकी 150 तक्रारींवर गुरुवारी सुनावणी पार पडली आहे. यामध्ये अनेक ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेले आरक्षण रद्द करण्याचा सूर तक्रारदारांनी लावलाय. 7,500हून अधिक तक्रारी असल्याने ही सुनावणी प्रक्रिया 1 ते 1.5 महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या 2 दिवस आधी ठाणे महापालिका प्रशासनाने प्रसिद्ध केलेला शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेचा आराखडा प्रसिद्ध केला होता. या आराखड्यामध्ये वाहतूक कोंडी सोडवणे, शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी उच्च तंत्र शिक्षण, डिजिटल विद्यापीठ, वैद्यकीय शिक्षण, आरोग्य, Institute of Chemical Technology, All India Institute of Medical Science सुविधा यांसह आध्यात्मिक सुविधा केंद्र आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. Waterfront, urban forest park, सांस्कृतिक केंद्र, science park, snow park, weaving gallery, exhibition centre, आध्यात्मिक सुविधा केंद्र यासह इतर महत्त्वाच्या बाबींचा समावेश करण्यात आलाय. या आराखड्याबाबत 7,500हून अधिक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारींवर गुरुवारपासून सुनावणी घेण्यास सुरुवात झाली. टप्प्याटप्प्याने ही सुनावणी घेतली जाते. पहिल्याच दिवशी 150 तक्रारींवर सुनावणी पार पडली. यामध्ये तक्रारदारांचं म्हणणे पालिका प्रशासनाकडून ऐकून घेण्यात आलंय. यामध्ये प्रामुख्यानं आरक्षण फेरबदल आणि रस्ता रुंदीकरण याबाबत नोंदवलेल्या तक्रारीचा समावेश होता. अनेक ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेल्या आरक्षणास तक्रारदारांनी विरोध करत तो रद्द करण्याचा सूर लावला. 7,500हून अधिक तक्रारी असल्याने ही सुनावणी प्रक्रिया 1 ते 1.5 महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जाते. भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने बांगलादेशी घुसखोरी ही मोठी समस्या बनून राहिली असताना या घुसखोरांना देशाच्या बाहेर घालवण्याच्या सूचना सरकारनं दिल्या आहेत. त्यानुसार ठाण्यातील कोपरी पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून आपल्या हद्दीतील हॉटेल्स, बांधकाम, फेरीवाले या आदी ठिकाणी तपासणी मोहीम सुरू केली आहे. 15 आस्थापना शोध मोहीम घेऊन तब्बल 225 संशयित व्यक्तींची ओळख परेड घेतली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्या घरात घुसून हल्ला करणार आरोपी बांगलादेशी असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे गुन्हेगारी क्षेत्रात बांगलादेशी नागरिक सक्रिय होत असल्याने त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत संशयास्पद परिसरात शोध मोहीम आखण्याची सूचना ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. कोपरी पोलिसांनी त्यानुसार ठाणे पूर्व आणि कोपरी भागातील हॉटेल, बांधकाम, फेरीवाले यांची तपासणी गेल्या काही दिवसांपासून सुरू ठेवली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी दिली आहे. अनधिकृत प्रवेश करून बांगलादेशी नागरिक भारताच्या मोठ्या शहराबरोबरच जिल्ह्याच्या ग्रामीण भागात घुसखोरी करून राहत आहेत. त्यामुळे कोपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बांधकाम परिसर, हॉटेल, फेरीवाले, फळभाज्या, मटण विक्रेते या आदी ठिकाणी अचानक भेट देऊन बांगलादेशी नागरिकांची पोलीस तपासणी करतायत. आतापर्यंत 14 आस्थापना आणि इतर ठिकाणी 225 नागरिकांची कागदपत्रे तपासले. पोलीस प्रशासन याद्वारे आवाहन केलं जात आहे की बांगलादेशी घुसखोरांबाबत कोणाकडे माहिती असल्यास नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधावा, त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असंही पोलिसांनी सांगितलंय. मुंबई ठाण्यात सेंटरिंग करणं, स्लॅब टाकणं, प्लास्टर या आदी ठिकाणी अशा छोट्या मोठ्या कामांसाठी स्वस्तात दुसऱ्या राज्यातील मजूर उपलब्ध होतो. त्यामुळे मोठ्या संख्येने महाराष्ट्र बाहेरील नागरिक रोजगारासाठी आपल्याकडे दिसतात. मात्र याच गोष्टींचा फायदा बांगलादेशी घुसखोर घेत आहेत. ठिकठिकाणी बांगलादेशी नागरिक आढळून येत असल्याचं उघड झालंय. त्यामुळे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशाने आमच्या हद्दीतील संशयास्पद वाटणाऱ्या जागेत बांगलादेशी घुसखोरांची शोध मोहीम सुरू ठेवली असं निशिकांत विश्वकार यांनी सांगितले.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे भारतामध्ये राहत असल्याबाबत कारवाई करायची असे आदेश माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे साहेब यांच्याकडनं प्राप्त झाल्यानंतर कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वेळोवेळी कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले मोठे बांधकाम व्यावसायिक तसेच हॉटेल्स, लॉजेस, फळ विक्रेते, भाजीपाले विक्रेते यांचे वेळोवेळी तपासणी घेऊन असे काही अनधिकृतपणे बांगलादेशी नागरिक राहत आहे का याबाबत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तसेच याद्वारे आम्ही आवाहनसुद्धा करतो, कोपरी पोलीसमधील नागरिकांना याबाबत काही माहिती असल्यास त्यांनी कोपरी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येतील व अशा अनधिकृत बांगलादेशी लोकांवरती कारवाई करण्यात येईल आणि ही कारवाई आमची सतत सुरू राहणार आहे. आतापर्यंत जवळपास कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मोठ्या बांधकाम साईट्स आणि इतर हॉटेल, लॉजेस अशा 15च्या आसपास ठिकाणच्या भेट देऊन त्या ठिकाणी जवळ 191 कामगारांची आम्ही तपासणी केलेली आहे आणि त्यांचे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहे. त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड या सर्व चेक करून आम्ही खात्री करत आहोत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहर हे स्वच्छ आणि सुंदर शहर करण्यासाठी आपण काम करतच आहोत. आता हे हरित शहर म्हणूनही प्रसिद्ध व्हायला हवे. त्यात सगळ्यांनी सहभाग घ्यावा. विशेषतः ठाण्यातील सर्व विद्यार्थ्यांनी किमान एक झाड लावावे आणि त्याची काळजी घ्यावी. महापालिकेने त्याप्रमाणे उपक्रम राबवावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. ठाणे महापालिकेतर्फे कॅडबरी जंक्शन नजीक रेमंड कंपनीच्या मैदानात आयोजित करण्यात आलेल्या 14व्या झाडे, फुले, फळे, भाजीपाला यांचा समावेश असलेल्या वृक्षवल्ली 2025चं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलंय. यावेळी ठाणे महापालिकेने 1 एकरच्या क्षेत्रात सेंद्रिय भाजीपाला पिकवावा, नागरिक तेथे भेट देतील, खरेदी करतील, अशा प्रकारचा प्रयोग करणारी ठाणे महापालिका ही पहिलीच महापालिका ठरेल, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय.
व्यासपीठावर महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उद्यान मधुकर बोडके, वरिष्ठ उद्यान अधीक्षक केदार पाटील आदी उपस्थित होते. प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी प्रदर्शनातील सजावट, झाडे, फुले याची पाहणी केली आहे. खास वातानुकूलित कक्षातील विशेष रोपे, फुले यालाही त्यांनी भेट दिली. भात शेती, गावातील घरांची प्रतिकृती, भाजीपाला विभाग, औषधी वनस्पती विभाग, विद्यार्थ्यांनी काढलेली चित्रे, विविध प्रकारचे स्टॉल्स यांचीही पाहणी त्यांनी केली. निसर्गाचं संवर्धन करायचं असेल तर आपण मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे. ठाणे महापालिकेने गेल्या वर्षी मुख्यमंत्री हरित अभियानात 1.5 लाख झाडे लावली आहेत. यावर्षी ती संख्या 2 लाखांवर न्यावी, पुढील वर्षी आणखीन वाढवावी, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. बांबू लागवड, ऑक्सिजन पार्कचा विकास, तलावांचं सुशोभीकरण यावरही महापालिका लक्ष देते. जोगीला तलाव पूर्ववत करण्याचं काम 70% झालंय. उर्वरित काम लवकर पूर्ण करून पूर्ण भरावाखाली गेलेला तलाव पूर्ववत करण्याचं मोठं काम होणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. यंदाचं प्रदर्शन हे जैवविविधाचं सप्तरंग या संकल्पनेवर आधारित असून या प्रदर्शनात सुमारे 200 प्रजातींची फुलझाडे, फळांची रोपटी, रंगीबेरंगी फूल व पाने असलेली झाडे, औषधी वनस्पती आदी मिळून सुमारे 5000 रोपांचा समावेश आहे. सुमारे 90 संस्थांनी आकर्षक पुष्परचना, निसर्गाशी निगडीत देखावे, फुलपाखरांची छायाचित्रे यामधून नागरिकांच्या मनोरंजनासह ज्ञानात भर पाडणाऱ्या देखाव्यांची मेजवानी सादर केली आहे. प्रदर्शनामध्ये कुंड्यामधील शोभिवंत पानांची झाडे, कुंड्यातील शोभिवंत फुलझाडे, वामन वृक्ष, आमरीगुंडीतील वृक्ष, हंगामी फुले दांडीसह इतर असे एकूण 30 विभाग व पोटविभाग आहेत. तसेच यावर्षी लाईव्ह नेचर पेंटिंग, तज्ज्ञांच्या साह्याने वृक्षांच्या यंत्रांच्या मदतीनं रोहन करण्याचं प्रात्यक्षिक, हेरिटेज ट्री ट्रेल ही प्रमुख आकर्षणे नागरिकांना अनुभवता येणार आहे. या प्रदर्शनामध्ये उद्यानविषयक वस्तूंच्या विक्रीसह बांबूपासून बनवलेल्या वस्तू, नैसर्गिक खतांचा वापर करून उत्पादित भाज्या, हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान या आदी 40 दालनांचा समावेश आहे. वृक्षवल्ली 2025 प्रदर्शनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ रविवार 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता होणार आहे. तर सलग 3 दिवस हे वृक्ष प्रदर्शन आपल्या ठाणेकरांनाही अनुभवता येणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत विविध ठिकाणी तब्बल 80 पेक्षा अधिक घरफोड्या करणारा सराईत चोर ठाणे पोलिसांच्या हाती लागलाय. गुन्हे शाखा घटक 3 कल्याणकडून या चोरट्याला जेरबंद करण्यात आलाय. ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यात या सराईत चोरट्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. लक्ष्मण शिवशरण असे जेरबंद करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव असून तो मूळचा सोलापूर जिल्ह्यातील राहणार आहे. सध्या तो काल्हेर या ठिकाणी वास्तव्यास होता. लक्ष्मण याच्यावर विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक 3 कल्याणकडून करण्यात येत असताना परिसरात असलेल्या CCTV फुटेजच्या आधारे राहत्या घरातून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याने चोरी केलेले सोन्याचे दागिने मीरा रोड येथील सुकेश कोटियन यांच्याकडे विक्रीकरता दिले असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्याने कोटियन याला देखील अटक करण्यात आली आहे. लक्ष्मण याने ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात 50 घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून घरफोडी करून चोरी केलेल्या गुन्ह्यातील 53,41,280 रुपये किमतीचे 667 ग्रॅम 660 मिली वजनांचे सोन्याचे दागिने आणि 78,900 रुपये रोख असा एकूण 54,20,180 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर 50 घरफोडीचे गुन्हे देखील यामधून उघड झाले आहेत. चोरी करण्यापूर्वी तो घराची रेकी करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
गुन्हे शाखेच्या घटक 3 कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर 16/25 मध्ये समांतर तपास केला. सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं युनिट 3चे आमचे अधिकारी अजित शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, PSI Vinod Patil यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापर्यंत 667 ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 54,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आतापर्यंत एकूण 50 गुन्हे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट 3चे अधिकारी आणि त्यांची टीम या सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर या आरोपींनी चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहेत. त्याचबरोबर अजूनही काही घरफोडीचे किंवा या अनुषंगानं इतरही गुन्हे काही उघडकीस येत आहेत का याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
जर 50 घरफोड्या किती कालावधीमध्ये केलेल्या आहेत आणि कशा प्रकारे ही चोरी करायची, म्हणजे नेमकी मोडच काय होती?
हे प्रामुख्याने घरफोडीच करायचे, बंद फ्लॅट असेल दिवसा किंवा रात्रीच्या वेळी त्यांच्याकडे जे साधनं होती किंवा हत्यारं होती, कटावणे असेल, त्याचबरोबर स्क्रूड्रायव्हर वगैरे याच्या सहाय्याने ते घराचा दरवाजा, कडी कोंडा, कुलूप तोडून ते गुन्हे करायचे. या आरोपींवर यापूर्वी एकूण 32 गुन्हे विष्णुनगर, मानपाडा, वागळे इस्टेट, ठाणे शहरामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये गुन्हे दाखल आहेत.
तरी मोठी टोळी असू शकते का इराणी टोळी संबंध किंवा ह्यापाठी दुसरी कुठली टोळी आहे का? जसं पूर्वी बोलायचे चड्डी गँग, अशा प्रकारचे काय आहे?
सध्या आपल्याकडे 2 अटक आरोपी आहेत, लक्ष्मण शिवशरण आणि सुरेश कोटियन. यांच्यासोबत अजून कोण त्यांचे साथीदार आहेत का किंवा इतर ठिकाणी इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांनी काही गुन्हे केलेले आहेत का, यांना मदत करणारे इतर कोण आरोपी आहेत का, त्या अनुषंगाने अधिक तपास आमचा सुरू आहे.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड
घरफोडीचे घर आहे काही सदर.
आणि तो मूळ राहणार कुठला?
सध्या आरोपी हा भिवंडी काल्हेर एरियामध्ये राहतो आहे. त्याचे बॅकग्राऊंड म्हणजे यापूर्वी त्याच्यावर एकूण 32 घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.